गुदमार्गाशी संबंधित त्रास जसे की मूळव्याध, भगंदर किंवा फिशर, आपल्या शौचाची जागा अरुंद होणे, खाज येणे किंवा कळ पडणे, त्याचप्रमाणे टी बी आणि कॅन्सर हे आजकाल वाढत्या प्रमाणामध्ये दिसून येतात. या आजारांचे वेळीच योग्य निदान करून उपचार केल्यास बहुतेक वेळा औषधी उपचारानेच बरे होऊ शकतात. त्यामुळे शस्त्रक्रियेची आवश्यकता टाळता येते. सर्वात महत्त्वाचं, प्रारंभिक लक्षणांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे धोकादायक. म्हणजे अनेक रुग्णांना या ठिकाणचा त्रास झाला की ते शरम किंवा अज्ञान किंवा भीतीपोटी डॉक्टरांकडे न जाता गावठी उपाय, घरगुती उपाय किंवा जाहिरातीतील औषधे जे ॲडव्हर्टाईज किंवा इंटरनेटवरील सल्ल्याचा आधार घेतात. त्यामुळे सुरुवातीला थोडा आराम मिळाला तरी मूळ विकार वाढत राहतो. परिणामी पुढील टप्प्यांवर आजार गंभीर स्वरूप धारण करतो. योग्य वेळी निदान म्हणजे अर्धा उपचार. प्रारंभिक अवस्थेत डॉक्टरांकडून तपासणी करून योग्य औषधोपचार, आहार आणि जीवनशैलीतील बदल केल्यास आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. परंतु उपचार उशिरा घेतल्यास इंजेक्शन किंवा लेझर इत्यादी शस्त्रक्रियेची करण्याची गरज पडते. या अवस्थेत योग्य शस्त्रक्रियेने आजार पूर्णपणे बरा होतो, परंतु रुग्णाने संयम आणि काळजी घ्यावी लागते. उशीर केल्यास होणारे परिणाम. उपचार उशीर केल्यास मूळव्याधीचे कोंब मोठे होतात. आपली जी जागा जी आहे ती जागा अरुंद किंवा बंद झाल्यासारखे वाटते. फिशर किंवा भगंदर तयार होतो. काही वेळा कोंबापासून कॅन्सरचे रूपांतर होण्याचा धोकासुद्धा वाढतो. यामुळे उपचार कठीण होतात, शस्त्रक्रिया मोठी करावी लागते आणि रुग्णाला जास्त वेळ त्रास सहन करावा लागतो. काही रुग्णांमध्ये वेळेवर उपचार न केल्यावर कमजोरी, नपुसंकता किंवा प्रजननसंबंधी अडचणी निर्माण होतात. त्यामुळे तुम्हाला योग्य वेळी उपाय म्हणजे आरोग्याचा विजय, म्हणजे तुम्हाला योग्य वेळी ट्रीटमेंट घेतली पाहिजे. आपल्या आरोग्याबाबत शरम किंवा गैरसमज ठेवू नका. गुदमार्गाशी संबंधित कोणतीही तक्रार जाणवली की त्वरित डॉक्टरांकडे जा. लवकर निदान म्हणजे सोपा उपचार म्हणजे जलद आराम.